नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीन स्टोरी पाहणार आहोत, लिमिटलेस love. ही एक नवीन कथा मालिका आहे. आयुष्याचे रंगीबिरंगी पदर उलगडणारी, रहस्य आणि रोमांस यांचा पुरेपूर मेळ असणारी अन भाषेच्या अनेक रसायनांना न्याय देणारी अशी ही कथा लिमिटलेस love. शुभमंगल सावधान, गुरुजी म्हणाले अन आमच्या डोक्यावर अनेक जणांच्या अक्षदा पडल्या. अंतरपाट दूर झाला आणि मी त्यांना पाहिलं. एका क्षणाचीच नजरानजर, पण अगदी त्यांना डोळे भरून पाहिल्यासारखं वाटलं मला. सगळ्या लोकांसमक्ष आणि त्यांच्या हातातल्या अक्षदांनी मला त्यांची पत्नी आणि त्यांना माझे पती केलं. आई, बाबा, धाकटी बहीण आणि माझी मैत्रीण नेहा अन इतर अनेक शेकडो व्यक्ती समोर होते. त्यांचा शेव केलेला चेहरा आणि वर ताट झालेले केस. माझं मन माझं राहिलं नव्हतं, कधीच त्यांचं होऊन बसलं होतं. त्यांच्या हातातून मंगळसूत्र घालून घेतलं होतं, सात फेरे घेतले होते आणि सर्वांसमक्ष त्यांची पत्नी झाले होते. हृदय अगदी नाचत होतं. डोळ्यांवर लोंबणाऱ्या मोंढवळ्या मला वर पाहू देत नव्हत्या. हृदयात खरंच खूप धडधड होत होती. फोटो सेशन करण्याची वेळ झाली. फोटोग्राफर सगळ्या अँगलने आमचे फोटो काढत होता. मला चुकूनही यांच्या चेहऱ्याकडे पाहायची हिंमत होत नव्हती. आई, बाबा, माझी धाकटी बहीण मधू आणि यांचे मित्र सगळ्यांसब सगळ्यांबरोबर फोटो काढून झाले. मला आई, बाबा आणि बहीण स्नेहा यांना पाहून डोळ्यात पाणी यायला लागलं होतं. आता लग्नानंतर यांचा आणि माझा सहवास कमी होणार होता. कमी म्हणजे जवळपास नसल्यातच जमा होणार होता. पण त्या क्षणी यांच्याकडे एक चोरून नजर टाकली अन माझे डोळ्यातले पाणी डोळ्यातच थांबले. यांच्यासोबत मला नवीन आयुष्य सुरू करायचं होतं. माझ्या मागे तो माझी आणि यांची नावे असलेला बोर्ड झळकत होता. रिषभ आणि विभा. सगळ्यांसोबत फोटो सेशन झालं अन थोड्याच वेळात घरचे सगळे जायला निघाले. मला काही केल्या आता रडू येत नव्हतं. हे माझ्याकडे नीटसे पाहत नव्हते. कदाचित लाजेने पाहत नसावेत असा माझा कयात होता. मला येताना माझं आरशात पाहिलेलं रूप आठवलं. नितळ गोरी कांती, यांच्यासोबत लग्नाच्या कल्पनेने माझे आरक्त झालेले गाल अन चुटकुले लालभडक ओठ, माझ्या छातीला न्याय देणारा ब्लाऊज, ती लग्नाची साडी अन वर अन वरून घेतलेली लाल भडक चुनरी. खूप छान दिसताय मॅडम, ती मेकअप आर्टिस्ट म्हणाली होती. हो मग दिसायलाच पाहिजे, त्यांना आवडली पाहिजे ना मी, मी मनातच म्हणाले होते. निरोप घेऊन आई, बाबा, स्नेहा आणि माझे सगळे नातेवाईक निघून गेले. यांच्या इश्श घरच्या सगळ्या परंपरा झाल्या अन मला म्हणजे आम्हा दोघांना ओवाळून झालं व कुंकुवाच्या लालभडक ठशांनी मी आत आले. माझ्या मागून ऋषभही आले. जा प्रिशा, तुझ्या वहिनीला खोली दाखव, सासूबाई म्हणाल्या. सासूबाई मला थोड्या कडक वाटत होत्या. फक्त त्यांच्या चेहऱ्यावरून पारंपरिक पद्धतीचा त्यांचा चेहऱ्यावरचा मोठा कुंकू पाहून मला जाम धडकी भरली होती. पण आत्ताचा त्यांचा आवाजातला स्वर पाहून जरा हायसं वाटलं. त्यांच्या परंपरेनुसार आम्हाला सत्यनारायणाच्या पूजेशिवाय मात्र एकत्र येता येणार नव्हतं. प्रिशाने खोली दाखवली. ही तुमची रूम कशी आहे, आवडली? प्रिशाने विचारलं. हो, खूप छान आहे, मी म्हणाले. खरंच रूम देखणी होती. यांचा गिटार वाजवत असलेला फोटो पाहून मला तर लाजायला झालं होतं. वहिनी, मला नणंद नाही म्हणायचं हां, मी बहीणच आहे असं समजा, प्रिशा बोलली अन माझा आणि माझं यांच्या फोटोवरचं लक्ष तिच्याकडे गेलं. म्हणजे भानातच आले म्हणा मी. आणि माझ्या चावट नंदेने ते नोटीस केलं होतं. तिच्या चेहऱ्यावरची स्माईल माझ्या नजरेतून सुटली नव्हती. हो नक्की, मी तिला म्हणाले आणि ती निघून गेली. मी मात्र यांच्या यांची वाट पाहत होते. काही वेळाने ते आत आले अन मला धक्काच बसला. ते एका साध्या शर्ट पॅन्टवर आले होते. वरती टी शर्ट आणि खाली नाईट पॅन्ट. यांनी लगेचच कशी काढली शेरवानी? मला थोडं आश्चर्यच वाटलं, पण त्या शर्ट पॅन्टमध्येही ते कमालीचं हँडसम दिसत होते. अहो, माझ्या मुखातून नकळत शब्द बाहेर पडले.
हं, त्यांनी एवढा रिप्लाय दिला. आता मला काय बोलावं ते कळेना. समोर माझे पती रिषभ इनामदार उभे होते अन मी मिसेस इनामदार होते आता. पण सध्या काय बोलायचं हे कळत नव्हतं. क काही नाही, मी एवढंच बोलू शकले. ओके, ते बोलले. मला तर आत्ताच उठून त्यांना बिलगावंसं वाटत होतं. त्यांच्या भरदार छातीवर डोकं घुसळावंसं वाटत होतं. आणखी आणखी खूप काही करावंसं वाटत होतं. इश्श. इतक्यात सासूबाई आत आल्या. मला थोडा रागच आला. इतक्या चांगल्या. हो, कारण आता कुठे आमचं जीवन सुरू झालं होतं. त्यामुळे हा प्रसंग आमच्यासाठी चांगलाच होता. त्यात त्या आल्या होत्या. रिषभ, आम्ही तुझी सोय केली आहे दुसरीकडे. विभा, तू बस, आम्ही जेवण खोलीत पाठवू हं, सासूबाई बोलल्या. मला तर ते नकोच वाटलं एकदा रिषभ यांच्याकडे, पण त्यांच्या चेहऱ्यावर मला फारसे नाराजीचे भाव दिसले नाहीत. आल्यापासून मला त्यांनी पाहिलंही नव्हतं. माझ्या इतक्या सुंदर रूपाला त्यांचा नेत्रस्पर्श अजून झाला नव्हता. मी सासूबाईंना होकार दिला आणि सासूबाई गेल्या. ते जाणार तितक्यात त्यांनी माझ्याकडे एकदा पाहिलं. माझी आणि त्यांची नजरानजर झाली. त्यांच्या निळ्या डोळ्यात मला पाहतच राहावंसं वाटलं. शिवाय हाताच्या तट्ट फुगलेल्या धमन्या अन दंडावर आलेला मोठासा शेला, खाली निमुळतं होत गेलेलं शरीर. मला त्यांच्या डोळ्यातले भाव नीट वाचायचे होते. तेवढ्यात ते निघूनही गेले. जाताना मला असं जाणवलं की त्यांचीही थोडी नजर माझ्यावर पडली होती. त्या लाजेच्या भावनेने मी गुलाबी झाली होती. ते निघून गेले होते. मूव्हीमध्ये दाखवतात आणि कथेमध्ये मांडतात तशी आमची हनीमून रात्र नसणार याचं मला दुःख होतं. पण तो क्षण कधीतरी येणारच आहे अशी स्वतःची समजूत घालून मी तशीच गप्प बसले. खरंच मला खूप आकर्षण वाटत होतं त्या क्षणाचं. तो क्षण जेव्हा मी त्यांची होईल आणि ते माझे होतील. अगदी आम्ही सामावून जाऊ एकमेकात. त्यापेक्षाही जास्त आता आम्ही मानसिक कशाप्रकारे जवळ येतो त्याची मला उत्सुकता होती. अर्थातच माझा कामनीय बांधा आणि सुकुमार देह त्यांना नक्कीच माझ्याकडे खेचेल असा मला ठाम विश्वास होता. थोड्या वेळाने मी चेंज केलं. साडी बदलली. बदलताना उगाचच कमरेवर त्यांचा हात फिरतोय अन ओठावर त्यांचे होठ फिरताहेत, गरम श्वास बाहेर पडत आहेत अन आमच्या समंगाला बहार आला आहे असं वाटून गेलं. छे, भासच तो, उगाच लाजायला झालं मग मला. रिषभ हा एकच शब्द मनात घोळत ती रात्र निघून गेली. एकटीच बेडवर झोपून कसंतरी वाटत होतं. पण रिषभचा चेहरा डोळ्यासमोर येताच मला कसंतरी झालं होतं. प्रोफेसर होते म्हणे ते सिनियर कॉलेजचे. यांच्या इतक्या हँडसम रूपाला कॉलेजमध्ये कुणी भुलली नसेल का हा विचारही माझ्या मनात घोळत होता. पण आता ते माझे होते आणि तेही फक्त माझेच असावेत ही माझी इच्छा गैर नव्हती. सकाळी उठून बाहेर आले. जाता जाता बाहेरच जिम दिसली. यात असतील का ते? मनात विचार आला. अन हळूच मी दरवाजापर्यंत गेले आणि माझी साडी सावरत हळूच आत पाहिलं. त्या कोपऱ्याने काही दिसलं नाही म्हणून तशीच पुढे सरकले आणि इतक्यात माझ्या अंगावर मागून एक स्पर्श झाला. मी डचकून मागे झाले. वळून पाहणार तितक्यात मी खालच्या उंबऱ्याला अडकून खाली घसरले आणि तोल जाऊन पडणार तितक्यात मला त्यांनी हात दिला. हो, तेच होते ते. रिषभ. काही वेळ त्यांनी माझ्या, मी त्यांच्या डोळ्यात पाहिले. मला सावरताना माझ्या साडीचा पदर चुकून खाली पडला अन त्यांचा स्पर्श माझ्या सपाट ओटीपोटाला झाला. माझ्या नाभीत त्यांचा कोपर रुतला गेला अन माझ्या अंगातून हजारो वॉल्टचा करंट वाहू लागला. समोर काय होतंय हे कळतच नव्हतं. हळूहळू त्यांचे उष्ण स्पर्श मला चांगलेच जाणवू लागले होते. ते दोन मांसल गोळे त्यांच्या छातीने दाबले जात होते अन माझ्या तोंडातून स्स असे उद्गार बाहेर पडले. मीही आता पुढाकार घेतला आणि माझे होठ त्यांच्या ओठाजवळ आणण्याचा प्रयत्न केला. त्यांचे हात माझ्या पाठीवरही फिरत होते. आयुष्यात पहिल्यांदा मला कुणीतरी असं टच केलं होतं, तेही असं. आई गं! मला काय वाटतं हे मलाच माहीत नव्हतं. फक्त होतंय ते होत राहावं आणि पुढे आणखी काहीतरी व्हावं अशी तीव्र इच्छा होत होती. त्यांचा स्पर्श वेड लावत होता. माझे होठ त्यांच्या ओठांना टेकणार तितक्यात त्यांनी मला बाजूला केलं अन मी उभी राहिले. त्यांचा घामाचाही वास येत होता, पण तो सुद्धा मला हवा हवासा वाटत होता. मी डोळे मिटून घेतले अन त्यांच्या कमरेला हात घालण्यासाठी पुढे हात केला, पण ते पुढे लागलेच नाही. मी हात इकडे तिकडे फिरवला, पण व्यर्थ. एकदम डोळे उघडले आणि समोर पाहिले तर ते त्यांच्या रूममध्ये गेलेले दिसले. मी पटकन माझा पदर नीट केला. चला.
आग तो लगी थी अब. पण त्यांनी मला किस का नाही केलं हा प्रश्न मला पडला. पण आता विचार करायला नको वाटत होतं. तशीच पुढे निघाले अन माझ्या रूममध्ये जाणार तितक्यात सासूबाई आल्या आणि त्यांनी मला बोलावून घेतले. वॉशरूम आणि बाथरूम त्यांनी दाखवलं आणि माझा नवीन ब्रश मला देऊन गेल्या. खूप चांगल्या वाटत होत्या त्या, निदान वरून तरी. मी वॉशरूमला जाऊन आले. ब्रश करून माझे कपडे घेऊन आत आले आणि नवीन कपडे हँगरला लटकवले आणि साधी साडी, मग ब्लाऊज, ब्रा बाजूला केला. पेटीकोटनी नाडी सैल केली तसा तो सरकन खाली गेला. वरची ब्रा काढून तिथेच अडकवली तसे पिंजऱ्यातले पक्षी मोकळे झाले. मी डोळे मिटून घेतले. खालच्या वस्त्राचीही अडचण दूर केली आणि गिझरचं पाणी बादलीत काढलं. थोडं गार पाणीही मिसळलं आणि पाण्याचा अंदाज घेऊन अंघोळीला सुरुवात केली. अंगावर साबण फिरू लागले, पण साबण फिरवताना आजच्या फिलिंग न सांगण्यासारख्या होत्या. मेंदूला गरगरी आल्यासारखं वाटत होतं. आज माझ्या शरीरावर कुणीतरी हक दाखवणारं होतं. मी माझ्या अंगाला साबण लावून पोटावर घेतला. त्या क्षणी यांची पोटावर फिरणारी बोटं आठवली तशी आणखी जोरात माझीच बोटे पोटावर फिरू लागली. नाभीच्या खोलवर एक बोट गेलं, पण मघाशी जी फिलिंग आली ती आता माझ्या बोटाने येत नव्हती. शेवटी पुरुषाचा स्पर्श तो तोच. माझा हात खाली जाणार तोच. डोळे पूर्ण बंद होते तोवर बाहेरून यांचा आवाज झाला, पटकन आवर. त्यांचा तो पहिल्यांदा संवाद होता माझ्याशी. रात्री एकदा हम्म बोलले होते तेवढंच. माझा पुढे जाणारा हात मी आवरता घेतला आणि पटकन माझी आंघोळ उरकली. विभा, तू आहेस का गं? असं विचारलं तर किती बरं झालं असतं रिषभनी. पण सध्या तरी विचार करून काही फायदा नव्हता. पण मला थोडं वाईट वाटलं होतं खरं. अंगावरचे नेसरी कपडे घातले, टॉवेल लपेटला अन बाहेर कसं जायचं याचा विचार करू लागले. कारण तेवढ्या तुटक कपड्यानिशी मला बाहेर, तेही त्यांच्या पुढे जायची हिंमत होत नव्हती. शिवाय प्लीज जरा तुम्ही इथून जा ना अशी सांगण्याची सोयही नव्हती. भीत भीतच मी बाहेर आले आणि बघते तर ते पाठमोरे उभे होते. मी शक्य तितक्या वेगाने माझ्या खोलीकडे आले.
आज जाताना एकदा मागे वळून पाहिलं का कुणास ठाऊक, पण येताना त्यांनी माझ्याकडे पाहायला हवं होतं असं मला वाटलं. मगाशी जिमजवळ किती रोमॅन्टिक झाले होते आणि आत्ता त्यांनी गोल्डन चान्स सोडला होता. त्यांचं नेमकं रंगरूपच मला कळत नव्हतं. शेवटी मी दुसरी साडी नेसली, निळ्या रंगाची. त्याला मॅचिंग ब्लाऊज घातला. नीट पिन करून पदर सेट केला. पूर्ण पोट झाकलं जाईल अशी साडी मी अडजस्ट केली होती. उगाच पोट दाखवून मला माझं इम्प्रेशन खराब करायचं नव्हतं आणि तसं करायला मला प्रचंड लाजही वाटली असती. सगळं आवरून झाल्यानंतर मी माझ्या पतिराजांना आणखी एकदा फोटो पतिराजांचा आणखी एकदा फोटोमध्ये पाहिलं आणि बाहेर हॉलमध्ये आले. माझ्या सासूबाईंनी मला ये म्हणून बसवलं. मी त्यांना किचनमध्ये चलण्याची विनंती केली, कारण आता हे माझं सासर होतं आणि इथे मला या घरातल्या सगळ्यांना माझ्या हाताने हाताच्या जेवणाने तृप्त करून मने जिंकायची होती सगळ्यांची. सासूबाईंना मी लगेच किचनमध्ये आले आणि याच कौतुक वाटलं असावं, कारण त्यांचा चेहरा मला तसं सांगत होता. सासूबाईंनी मला जेवणाच्या पदार्थाची यादी सांगितली आणि त्यांना इडली डोसा आवडतो हे मोठ्या आवाजात सांगितलं. म्हणजे त्यांनी इच्छा होत म्हणजे त्यांची इच्छा होती की मी आज त्यांच्या आवडीचं जेवण करून त्यांना खुश करावं. मी त्यांना होकार दिला आणि स्वयंपाक करायला लागली. सासूबाई प्रिशाला पाठवून देत असं सांगून तिथून निघून गेल्या. साथीच्या आसपास असल्याने त्यांना आता स्वयंपाकघराचा भार सोसत नव्हता. थोड्या वेळाने प्रिशा आली. तिने आणि मी मिळून जेवण बनवलं. आता प्रिशा आणि मी मोकळेपणाने बोलत होतो. ती मला विभा वहिनी म्हणत होती. पहिल्यांदा कुणाकडून तरी वहिनी ऐकायला मिळत होतं. उगाचच रिषभ डोळ्यासमोर येऊन गेले, पण मी स्वतःला सावरलं आणि दोघींनी मिळून बाहेर जेवणाची ताटे लावली. सासूबाई सगळ्यांना जेवायला बोलवून सासूबाईंनी सगळ्यांना जेवायला बोलवून घेतलं. सासरे, रिषभ आणि प्रिशा सगळेच जेवायला बसले. मी मात्र सगळ्यांना वाढायला तशीच उभी राहिले. अगं तू पण बस ना. आणि रिषभ, आज तुझ्या बायकोने केलाय हा सगळा स्वयंपाक. प्रिशाला मदतीला घेऊन. कसं झालंय ते नक्की सांगा, सासूबाई म्हणाल्या. मी उत्सुकतेने त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. वाटलं एक स्मितहास्य तरी देतील, पण काही नाही.
त्यांनी काहीच रिॲक्शन दिली नाही. मी खिन्न झाले. जेवण सुरू झालं. यांनी इडली डोसा खायला सुरुवात केली आणि मी त्यांना पाहत राहिले. त्यांच्या रिॲक्शनची वाट पाहत होते. सगळं जेवण झालं तरी ते काही बोलले नाही. शेवटी हात धुवून उठताना आईनेच त्यांना कसं झालं होतं विचारलं. त्यावर मस्त हा एकच शब्द हळूवार उच्चारून ते निघून गेले. बाकीच्यांनीही कौतुक केलं आणि सगळ्यांचं जेवण झाल्यावर मी भांडी एकत्र केली आणि धुवून ठेवली. किचन कट्टा साफ केला आणि हात धुवून बाहेर येणार तितक्यात सासूबाई आल्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य होतं. काही हवं होतं का? मी विचारलं. त्या माझ्याजवळ आल्या आणि माझा हात आपल्या हातात घेतला. पहिल्या दिवसापासूनच किचनचा ताबा घेतलास. मला वाटलं नव्हतं की इतक्या लवकर तू इथे रुळशील म्हणून. पण खूप छान स्वयंपाक झाला होता. आणि हो, तुझा नवरा थोडा मितभाषी आहे, त्याला समजून घ्यायला लागेल तुला. असा तसा नाही बोलायचा तो लगेच. सासूबाई जणू काही मनातल्या मनात ओळखून बोलल्या. आता हेच माझं घर आहे आई, मला परकं करू नका, मी बोलले. त्या हसल्या आणि त्यांनी काही पैसे काढून माझ्या हातावर ठेवले. हजारांच्या चार पाच नोटा होत्या. घे, शगुनाचे आहेत. मी रिषभला सांगते तुला बाहेर जायला. तेवढंच तुम्हाला बरं वाटेल आणि या पैशांना नाही नको म्हणू. तुझ्या हक्काचे आहेत आणि इनामदार घराण्यात अशी प्रथा आहे. जा आता. सासूबाई बोलल्या. अगदी भरून आलं मला. मी त्यांच्या पाया पडले आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. डोक्यावर हात ठेवून त्यांनी मला मंगल आशीर्वाद दिला आणि मला जायला सांगितलं. मी आमच्या खोलीकडे आले. खोचलेला पदर नीट केला आणि केसांची बट परत कानामागे घेतली. सगळं काही स्वप्नवत घडत होतं. एकदम हवंहवंसं. पण काहीतरी मिसिंगसुद्धा वाटत होतं. याचं थोडं अजब वागणं, यांचं थोडं अजब वागणं. काहीच धरबंध लागत नव्हता. तशीच खोलीत गेले. रिषभ बेडवर काहीतरी वाचत बसले होते. मी हळूवार जाऊन त्यांच्याजवळ उभी राहिले. मला पाहूनही त्यांनी एकदाही वर डोकं काढलं नाही. मला वाटलं वाचनात मग्न झाले असेल. उगाच काय सारखं वाईट विचार करायचा आणि प्रत्येक वेळेस पुरुषांनीच का पुढाकार घ्यायचा सगळ्या गोष्टीत, असा विचार करून मी त्यांच्याजवळ बसले. ते बेडच्या मधोमध बसले असल्याने कडेला जागा होती.
आवडलं का आजचं जेवण? मी विचारलं. तसं त्यांनी परत एकदा माझ्याकडे पाहिलं. मला उत्तर द्यावं की नको या द्वंद्वात असल्यासारखे वाटले ते. हो, खूप छान छान झाला होता. आवडला मला, ते बोलले. मी स्तुतीने खुश होऊन म्हणा किंवा लाजून मान खाली घातली. आणि काही सेकंदाने वर बघितलं तर हे परत पुस्तक वाचण्यात मग्न होते. मला थोडा रागच आला त्यांचा. मी इतकी वाईट तर दिसत नव्हती की मला त्यांनी इग्नोर करावं. नवीन नवरीसोबत सात दिवस झोपायचं नसतं, पण असं इग्नोर थोडीच करायचं होतं. जाऊ दे, मला यांना समजून घेतलं पाहिजे. कदाचित त्यांनासुद्धा बोलताना अवघडल्यासारखं वाटत असेल. मी विचार केला आणि थोडं आणखी मोकळं होऊन बोलण्याचं ठरवलं आणि त्यांच्या एका हाताला स्पर्श केला. त्यांनी चमकून माझ्याकडे पाहिलं. मला वाटलं तेही आता माझा हा गोरापान हात आपल्या हातात घेतील, पण दुसऱ्या क्षणी ते माझ्यापासून हात सोडून घेऊन बेडवरून खाली उतरले. मी त्यांना पाठमोरी पाहतच राहिले. Vibha, please, I don't want any disturbance in reading, ते बोलले. ओके, सॉरी, मी म्हणाले. मन खट्टू झालं माझं. ते परत खाली वळले. आपले पुस्तक त्यांनी आपले अंग आणि हाताच्या मध्ये खोचलं. By the way, you are looking beautiful, ते म्हणाले. आता सरप्राईज होण्याची वेळ झाली होती, पण त्यांच्या आवाजात अजूनही ते इंटेन्सिटी जाणवली नाही. ते बोलणं मनापासून असल्यासारखं वाटलंच नव्हतं. Thanks, मी कसंबसं उत्तर दिलं. तुम्ही कॉलेजला जाताय का उद्यापासून? मी सहजच विचारलं. हो, बाय, म्हणून ते चक्क निघून गेले. मला उगाचच नर्वस वाटायला लागलं. यांना बघितलं की शरीरात उत्तेजना पसरायची. कितीही कंट्रोल करायचं ठरवलं तरी ते व्हायचं ते व्हायचंच. पण माझ्या नशिबी इतका हँडसम नवरा असून तरी काय फायदा, जो माझ्याशी नीट बोलतसुद्धा नव्हता. माझ्यासमोर येऊन चक्क निघून जात होता. किती स्वप्ने रंगवली होती मी, पण नाही. ही तर फक्त सुरुवात आहे. ते सात दिवस एकत्र यायचं नाही म्हणून मला टाळत असतील. उगाच जास्त जवळ आलं की त्यांना कंट्रोल नाही होणार असंही त्यांना वाटू शकतं ना. मी पॉझिटिव्ह विचार करायचा प्रयत्न करत होते, अगदी मला पचत नसले तरीही.
रूममध्ये गेले आणि माझ्या पर्समध्ये सासूबाईंनी दिलेले पैसे ठेवून दिले. थोडी बेडवर आडवी झाले. दमायला झालं होतं. नशीब मला घरची माणसे चांगली मिळाली होती. निदान सध्या तरी माझ्याशी चांगलं वागत होते सगळेजण. याचा थोडा अपवाद वगळला. डोळे मिटले आणि काहीच विचार न करता पडून राहिले. थोडा डोळा लागायला फोन वाजला. मी थोड्या त्रासिकपणेच फोन पाहिला. स्नेहाचा होता. तिचं नाव पाहून जरा बरं वाटलं मला. फोन उचलला आणि बोलायला लागले. थोड्या जनरल गप्पा झाल्या आणि विषय लगेच जे नको होतं त्यावर आला. ती म्हणाली, काय मग, विणलं गेलं की नाही नातं? तिच्या या प्रश्नाने मी मोहरले. गाल अरक्त होऊन गेले. नाही, अजून सत्यनारायणाची पूजा व्हायची आहे सात दिवसांनी, मी म्हणाले. मला नाही वाटत ते सात दिवसांनी तुझ्यासोबत बेड शेअर करतील, स्नेहा म्हणाली. आणि मला धक्काच बसला. म्हणजे काय म्हणायचं होतं हिला? मला काहीच कळेना. स्तब्ध होऊन मी आ वासून पुढे शून्यात पाहत हरवले. आरशात माझं सुंदर रूप दिसत होतं, पण त्याचं कुणाला भान नव्हतं. म्हणजे? मी विचारलं. तिचं उत्तर ऐकण्यासाठी माझे कान आसुसले होते. काय बोलते कोणास ठाऊक आणि कोणत्या अँगलने प्रश्न पडला होता मला. कथेची सुरुवात कशी झाली ते नक्की सांगा. ही कथा अधिक रोमॅन्टिक बनवण्याचा मी प्रयत्न करेन. तुम्हाला ही कथा आवडली का तेही नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील भागात.